बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजशेखर रोडगीकर व रोडगीकर परिवार, सोलापूर. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेतील अक्षता सोहळा पूर्ण झाल्यानंतर श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिर, जुने मिल कंपाऊंड, कामेश्वर गणपती, शिवाणव मंगल कार्यालय, जडे मारुती मंदिर, होम मैदान, बारा बलुते, लक्की चौक, पांजरापोळ चौक मार्गे उत्तर कसबा येथील मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत 68 लिंग प्रदक्षिणा पूर्ण करत एकट्या स्वप्नील पवार याने 4 नंबर नंदीध्वजासह नगर प्रदक्षिणा विसावा पूर्ण केला. पवार हे रूपाभवानी मंदिराचे पुजारी असून अत्यंत मेहनतीने नंदीध्वज सकाळ, दुपार व संध्याकाळी सराव करून त्या जोडीला तालीम खुराक चालू ठेवला. त्यांचे काका सचिन पवार यांनीही 4 नंबर नंदीध्वजाचा 2003मध्ये विसावा पूर्ण केलेला आहे. त्यांच्या या यशाबद्दल यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेअब्बू यांनी हिरेअब्बू वाडा येथे विशेष सत्कार केला. रूपाभवानी मंदिर भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे यांनी मंडळाच्या वतीने विशेष सत्कार केला. गेल्या 1.5 महिन्यापासून 4 नंबर नंदीध्वजाचे मास्तर कुमार अण्णाराव शिरशी, संगमेश्वर नीला, गजानन अमर दामा, जगदीश अडके, धनराज खुबा, ओंकार कुदरे, सिद्धाराम मस्के, नागनाथ हुच्चे या मास्तरांनी सराव घेतला. त्यांच्या या यशाबद्दल पवार परिवाराच्या वतीने औक्षण करण्यात आले. बंडोपंत पवार, राजू पवार, संजय पवार, अरुण लातुरे, तम्मा कोनाळी, प्रवीण कोनाळी, विराज पवार यांनी अभिनंदन केले.
सिद्धेश्वर महाराज की जय. सिद्धेश्वर महाराज की जय.